सलग सुट्ट्या आल्यात, त्यामुळे mahabaleshwar सुद्धा गजबजलेलं आहे आणि पुणे बंगळुरू महामार्गावर त्यामुळे लांबच लांब रांगा लागल्यात. पर्यटक मोठ्या संख्येने जेव्हा सुट्टी साजरी करण्यासाठी म्हणून जाताना दिसत आहेत या पर्यटन स्थळांवर, तेव्हा वाहतुकीवर त्याचा परिणाम होतोय. पुणे बंगळुरू महामार्गावर लांबच लांब रांगा लागल्यात. काही क्षणांपूर्वी आपण पुढारी न्यूजवर पाहिलं की मुंबई पुणे एक्सप्रेसवे एकीकडे ट्रॅफिकनं सगळीकडे जाम झालेला आहे, वाहनांच्या रांगा लागल्यात. आता पुणे बंगळुरू महामार्गावर सुद्धा ट्रॅफिक जाम झाल्याचं कळतंय. साई सावंत आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूयात. साई, आत्ताचं नेमकं काय चित्र आहे पुणे बंगळुरू महामार्गावरचं?
नक्कीच कालपासूनच या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. सलग सुट्ट्यांमुळे या सलग सुट्ट्यांमुळे पर्यटक mahabaleshwar असेल, पाचगणी असेल या ठिकाणी दाखल होताना पाहायला मिळत आहेत. खंडाळा घाटात सुद्धा काल मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होतं. आत्ता संथ गतीने का होईना पण वाहतूक सुरळीत चालू आहे.
जी
mahabaleshwarमध्ये देखील आता पर्यटकांनी गर्दी केल्याचं चित्र आहे. mahabaleshwarमधील वेण्णा लेक असेल, लिंगमळा परिसर असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक दाखल झालेले आहेत. सलग सुट्ट्यांमुळे पर्यटकांनी गर्दी केलेली आहे आणि अनुचित प्रकार काही घडू नये म्हणून पोलिसांनी देखील आता चोख बंदोबस्त ठेवलेला आहे.
हम्म जी साई, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.